हा आमच्या वाशीमधला हा असा मोठा कार्यक्रम सेक्टर पंधरा, सेक्टर डेपोच्या सेक्टर नऊमध्ये हा क- आमच्या अशा आमच्या लाडके नेते किशोरजी पाटकर यांच्या सौजन्याने या इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या मूर्त्याचा मोठा आकर्षक असं मूर्त्या बसवून आणून लोकांनी भरपूर गर्दी केलेली आहे. हा एक अ, वाशी ग्रामस्थाचं जे काय नवीन मुंबईचे लोक असतील, स्थानिक लोक, त्यांना हा आ- हा कार्यक्रम आकर्षित केलेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत लोकांची एवढी गर्दी आहे की व- व- भरपूर गर्दी आहे. गगनात मावेना असा आनंद हा सोहळा या वर्षी म्हणजे पाचशे वर्षाच्या नंतरचा हा रामलल्लाचा सोहळा सुरू होत आहे. जे मोगल कालामध्ये ज्यांनी जे जमीनदोस्त केलेल्या मूर्त्या, जे काय राम मंदिर जे असतील किंवा हिंदू धर्मावर जे काय अत्याचार करून ज्यांनी काय जे काय अत्याचार केला होता, त्या पिक्चर ह्या इथे ह्या इथे बरेच वर्षानंतर मोदी सरकारामध्ये जे काय आता जे रा- हिंदूंचे मंदिर स्थापना करीत आहे, त्याबद्दल हिंदू लोकांना फार आनंद होत आहे. की हा आनंद एवढा आहे की सगळ्यापेक्षा आयुष्यामधला मोठा आनंद आहे. आणि हा आकर्षक हा सोहळा आमच्या किशोरजी पाटकरनी यांनी केलेला आहे. आता थोड्याच वेळात इथे बारा वाजून तीस मिनिटांनी ला रामलल्लाचं प्रतिष्ठापना अयोध्यामध्ये होत आहे. त्या सर्वांनी असं मोदी सरकारने सांगितलेलं आहे की सर्वांनी घरामध्ये दिवे गुढी उभी करायची, मिरवणूक काढायची आणि त्यांचा जय जयकार करायचा श्रीराम. संध्याकाळी मोठी आरती होईल, महाआरती.
भावना तर याच आहेत की आपण पाचशे वर्ष थांबलोय आपल्या राम मंदिरासाठी. तिथे बाबरी मस्जिद होती आधी, तर तेच की इतके वर्ष झाली कोणी करू नाही शकलं, पण शेवटी झालं ते स्वप्न पूर्ण होत आहे राम मंदिराचं आपलं बास. तर तेच तयारी करून आलोय आम्ही, तयार होऊन आलोय मस्त. आजचा दिवस पूर्ण एन्जॉय. हो, सेल्फी पण घेतोच आहे आम्ही. मग आता आलोच आहे तर आपल्या रामजींसोबत.
खूप सुंदर असं हे बनवलंय हे. आणि लाईट शो वगैरे ते पण खूप छान आहेत आणि जे काही डेकोरेशन वगैरे केलंय ते खूप छान सुंदर दिसतंय.
हम्म.
आणि सेल्फी काढायला भावना आमची हे आहे, म्हणजे काय इमोशनली आम्ही बोलू शकतो की हॅपी पण आहोत आणि एक इमोशनली अटॅचमेंट झाल्यासारखं झालेलं आहे.
अटॅच.
सो तुम्ही कुठून आले? आम्ही वाशी सेक्टर अकरा मध्ये.